जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद या गावामध्ये सुलेमान या तरुणाला अमानुष मारहाण करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना सोमवारी घडलेली आहे. दरम्यान त्या तरुणाचं शवविच्छेदन इन कॅमेरा करण्यासाठी नातेवाईकांनी त्याचा मृतदेह जळगाव जिल्हा रुग्णालयात आणलेला होता. या ठिकाणी काहीसा गोंधळ झाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी त्याच्या कुटुंबियांची समजूत काढली. त्यानंतर ते मृतदेह घेऊन गावाकडे रवाना झाले. जामनेर शहरामध्ये काही तरुणांनी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी रुग्णवाहिका रोखून धरलेली होती. यानंतर पुन्हा पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर त्या तरुणाचा मृतदेह बेटावद गावात आणण्यात आलेला आहे. MIMचे पदाधिकारी इम्तियाज जलील यांनी या संदर्भात ट्विट करीत पोलीस मयताच्या कुटुंबियांवर दबाव आणत असल्याचा आरोप केला आहे.
माझी मागणी अशी आहे का माझा नातू सुलेमान खान याला जे खूप जादा बेरहमीने मारलेलं आहे, इतकं जादा मारलेलं आहे का त्याच्या अंगावर असे तीळ ठेवायला जागा नाही, इतकं जादा मारलेलं आहे त्याला. त्याचे पायाचे नखंसुद्धा काढलेले आहे, डोक्याला खूप जादा मार लागलेला आहे त्याला. माझा प्रशासनाशी इथं अपेक्षा ठेवतो का आम्हाला जे आहे तर न्याय भेटावा. काही कारण नसताना ते पोलीस भरतीचा फॉर्म भरा करता जे तर जामनेरमध्ये आला होता तो. आता कॉलेजचे काही मित्र जे तर काय कॉफीमध्ये बसले होते, तर काही त्याच्यामध्ये मुलं होते, काही मुली होत्या. त्यांचे काही मागची दुश्मनी होती का काही जातीवाद होता, काही लक्षात नाही आला. त्यांनी त्याला बेदम मारला आणि घरी जाऊन त्याच्या आईला बी, बापाला बी आणि बहिणीला बी, तिघाला मारला. त्याच्या आईला, बहिणीला छेडछाड पण केली, त्यांचे कपडे फाडले. यांनी ज्यांना काहीतरी प्लॅन करून त्याला जे आता इथे इथून किडनॅप करून कुठे जंगलात नेऊन ज्यांना बांधून मारला. त्याच्यानंतर जे ना एक गाडी, विक्को गाडीमध्ये गावात घेऊन गेले. गावात त्याला जे ना तिथे घरासमोर टाकलं आणि तिथे पण पुरे कपडे काढून मारला. गावातले लोक सगळे बघत होते, पण कोणी मध्ये आलं नाही, कारण जे ना तिथे मोमेडन समाजाचे फक्त चार घरं आहे, बाकी सगळे इतर समाज आहे. त्याच्यामुळे जे ना त्यांनी कोणीही त्यांना मदत केलेली नाही.
पूरे गांव के सामने, पूरे उसके सामने 10-12 लोगों ने जो है तो बेरहमी से उसको 5 घंटे लगातार मारे और उसके घर के सामने ले जाकर उसको फेंके और उसके घर के सामने उसकी माँ, उसकी बहन, उसके बाप, सबको जो है तो एक बेरहमी से उन्होंने जो है तो मारे. हमारी यही प्रशासन से, मेरे SP साहब से, गृह मंत्री से मेरी यही अपील है कि वो बच्चा जो है तो उसके माँ बाप को, एक लौता बच्चा था, दो लड़कियां हैं, उनका तो पूरा संसार पूरा सब उजड़ गया. अभी मैं यही मांग करूँगा कि इनको जो है तो इंसाफ मिले और जो भी वो आरोपी थे, जो भी वो थे, जैसा संतोष सरपंच के आरोपियों को, संतोष देशमुख के आरोपियों के ऊपर जैसा मकोका लगाए, वैसा इन आरोपियों के ऊपर भी जो है तो सरकार ने जो है तो मकोका लगाकर कार्रवाई करना चाहिए. तो हम अगर मकोका लगता है तो हम समझेंगे हमारे बच्चे को जो है तो इंसाफ मिलेगा. अपने महाराष्ट्र के अंदर कायदा सुव्यवस्था है या नहीं है, क्या महाराष्ट्र भी जो है तो बिहार और यूपी की तरफ जा रहा, ये जो है तो बहुत बड़ी सोचने की बात है. मैं जो है तो गृह मंत्री से अपील करूँगा, क्या इसके अंदर जो है तो देवेंद्र फडणवीस साहब खुद जो है तो दखल दे और जैसा उन्होंने बीड के अंदर जैसा वो फैमिली को, संतोष देशमुख की फैमिली को जो है तो इंसाफ दिलाने के लिए लड़ा और वो आरोपी के ऊपर मोकोका लगाया, मैं ये जो है तो अपील करता हूँ और मैं ये उम्मीद लगाता हूँ कि इन आरोपी के ऊपर भी जो है तो मोकोका के अंतर्गत जो है तो कार्रवाई।
आमची मागणी अशी आहे की एका तरुणाला ज्या बेरहिमीने अत्यंत क्रूरपणे जे काही त्याच्याकडून चूक झाली असेल त्याच्यासाठी कायदा होता. कायदा व सुव्यवस्था ही एक प्रणाली आहे महाराष्ट्रात व जळगाव जिल्ह्यात. ते सोडून त्यांनी इतक्या क्रूररित्या त्या 21 वर्षाच्या तरुणाला बेरहम पद्धतीने जागेवर इतकं मारहाण केली, जामनेरलाही मारहाण केली, बेटावतलाही मारहाण केली आणि त्याला आपला जीव गमावा लागला. घरात 2 बहिणी आणि तो एकटाच होता, कमवणारा होता, पोलीस भरतीची तयारी करणार होता. अशा वेळेस त्याला त्यांनी जीवे ठार मारलेले आहे आणि अत्यंत क्रूररित्या त्याला मारलेलं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांसोबत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही माननीय पोलिसांना, पोलीस अधीक्षकांशी बोललो आहे, आम्ही माननीय DYSP यांच्याशी बोललेलो आहे. 5 नाव जे FIRमध्ये लिहिण्यात आलेले होते त्याच्यापैकी 4 त्यांनी अटक केलेले आहे, अजून 4-5 लोक बाकी आहेत. आमचं एकच विनंती आहे पोलिसांना की तातडीने त्यांना अटक करावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेल्या जामनेर पोलीस निरीक्षकांनी जो काही हे केलेलं आहे, कासर साहेबांनी काही मुलांना काल फोन करून सांगितले की तुम्ही हे स्टेटस काढा, ते स्टेटस काढा, असं करा, तसं करा. तर त्यांनी स्थानिक पोलीस अधिकाऱ्याने जी वेळी जबाबदारी करायला पाहिजे होतं, संरक्षण करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेले नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत चौकशी करावी. बाकी जर ह्या अंत्यविधीच्या नंतरही पोलिसांनी कारवाई केली नाही तर आम्ही जनआंदोलन उभं करतो. पोलिसांवर संपूर्णपणे विश्वास आहे की त्यांनी रात्री एक चांगली FIR केली, चांगलं BSNS कायद्यानुसार त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. रात्री 2ला केलेली होती, आता मध्यरात्री अजून 2ला अटक केलेली आहे, अजून 8 लोक बाकी आहेत. जोपर्यंत ते पूर्ण अटक होणार नाही आमचं हे आंदोलन बंद होणार नाही. त्यासाठी एकता संघटना व संपूर्ण यांच्या नातेवाईकांसोबत आम्ही हे करणार आहोत. हीच आमची विनंती आहे की आरोपींना त्वरित अटक होणे आवश्यक आहे. आता कमीत कमी 12 तास लोटलेले, 18 तास, अजून 12 तास 24 तासाच्या आत त्यांनी कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. अटक केलेली आहे त्याच्यावर आमचं समाधान आहे. एवढंच नव्हे तर मी हेही सांगेल की पोलिसांनी FIRमध्येही नाव नमूद केलेले आहेत, कारण की जो फिर्यादी आहे मुलाचा बाप, त्याला काही इतकं तो त्याची मनस्थिती ठीक नव्हती, त्याला त्याचा तरुण मुलगा समोर मेलेला होता, तरी पोलिसांनी ते एक चांगली हे केलं की त्यांनी FIRमध्ये नाव नमूद केले व 5 नाव नमूद करून अधिक 8 ते 10 लोक लिहिले. त्याच्यामुळे आमचं FIRवर आणि पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासावर 100% समाधान आहे. परंतु आमची ही आता मागणी आहे की कोण आहे हा याच्या पाठीमागे, कोणी केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे, हे संपूर्ण सविस्तर चौकशी होणे आवश्यक आहे.